नमस्कार मंडळी, मी माझ्या शेतामध्ये वांग्याचं भरीत बनवत आहे. एका झाडाचे मी 3 टमाटर तोडले आहे आणि वांग्याच्या झाडाचे 3 वांगे तोडले आहे. त्याच्यामध्ये पाल्याचे 2 कांदे घेतले आहे आणि 5 मिरच्या, हिरवी लाल आलेली मिरची 5 घेतली आहे आणि 2 काड्या सांबार तोडला आहे आणि 4 लसणाच्या करळ्या घेतल्या आहे. आता याच्यामध्ये चुलीवर काळा गंज मांडला आहे. आता काळ्या गंजामध्ये आपण 2 बुटले तेल टाकूया. 2 बुटले तेल टाकलं आहे. आता 2 बुटले तेल टाकल्यावर त्यामध्ये आपण कांदे टाकूया. तेल गरम होऊ द्यायचं. पराठ्या लावत आहे माझ्या शेतामध्ये ठोक. चुलीवर पराठ्या लावत आहे. चुलीमध्ये पराठ्यावरचं झणझणीत भरीत बनवत आहे. आता ते तेल गरम झालं आहे. आता त्या तेलामध्ये आपण 2 पाल्याचे कांदे कापलेले टाकूया. आता 2 पाल्याचे कांदे टाकलेले हे लाल येऊ द्यायचे आहे. आता लाल आल्यावर त्यामध्ये आपण 5 लाल मिरची टाकूया. आता हे मिरची थोडी तेलामध्ये होऊ द्यायची. तेलामध्ये होऊन झाल्यावर 4 कळ्या लसणाच्या घेतल्या आणि 1 चम्मच जिरं घेतलं. आता हे लसण जिरं ह्या तेलामध्ये टाकूया. मिरची लाल आलेली आहे, तेलामध्ये लसण जिरं टाकलेलं आहे. आता त्या तेलामध्ये लसण जिरं टाकल्यावर 1 चम्मच हळद टाकूया. 1 चम्मच हळद टाकली, अर्धी चम्मच मिरची पावडर टाकला, अर्धा चम्मच मिरची पावडर टाकला. तो तेलामध्ये होऊ द्यायचा. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं हे. आता तेलामध्ये मिश्रण झालं. आता त्यामध्ये आपण हे टमाटर टाकूया. हे टमाटर आता हे गंजामध्ये मिश्रण झालं. आता 3 टमाटर आपण याच्यामध्ये फोडून घेऊया. आणि 3 टमाटर फोडून झाले. आता हे 3 वांगे, घरच्या झाडाचे वांगे, बिना किडक असलेले, याला एकही किडा नाही, असे झणझणीत घरचे वांगे आहे, हिरवेगार. आता हे आपण मिश्रण करूया वांग्याच्या भरताचं. आणि हे मिश्रण झालं. आता त्यामध्ये 1 चम्मच मीठ घालूया. यामध्ये 1 चम्मच मीठ घातलं. 1 चम्मच मीठ घातल्यावर 2 काड्या सांबार घातला यामध्ये. आता 2 काड्या सांबार घेतल्यावर आता यामध्ये मिश्रणमध्ये टाकूया पूर्ण.
असा मिश्रणमध्ये झाल्यावर हे झालं वांग्याचं भरीत. चांगलं परतून घेऊया आणि याला फक्त 2 मिनिट ह्या चुलीवर. आता हे झणझणीत भरीत शिजत आहे. हे भरीत आता झणझणीत शिजूया. आमच्या म्हाताऱ्याला दिवसभर शेतामध्ये काम करत आहे, त्यांना खूप आवडते. आता हे भरीत आपलं झणझणीत तयार झालेलं आहे. आता हे झणझणीत तयार झालेलं भरीत आता आपण म्हाताऱ्याला जेवण देऊ. झणझणीत झालेलं भरीत आहे. आता जेवण हे भरीत तयार झालं आहे. हे भरीत तयार झालं आहे. आता झणझणीत भरीत हे आम्ही आमच्या म्हाताऱ्याला जेवण देत आहे. आणि चला मंडळी, तुम्ही पण या जेवण करायला. आम्ही आता झणझणीत भरीत म्हाताऱ्याला जेवण देत आहे.